नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज आपण इयत्ता पहिलीची नवीन अभ्यासक्रमातील एक नवीन कविता शिकणार आहोत. या कवितेचे नाव आहे झुक झुक झुक. 15 नंबरची कविता, हिचे नाव आहे झुक झुक झुक. चला तर मग ही आगगाडीची कविता झुक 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 गाऊ पण आणि या कवितेवरती नाचू पण.
गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, गाडी आली गाडी आली झुक झुक झुक. शिट्टी कसे वाजे बघा कू कू कू, शिट्टी कशी वाजे बघा कू कू कू. इंजिनाचा धूर निघे भग भग भग, इंजिनाचा धूर निघे भग भग भग. चाके पाहून तपासून ठक ठक ठक, चाके पाहून तपासून ठक ठक ठक. जायचे का दूर कोठे भूर भूर भूर, जायचे का दूर कोठे भूर भूर भूर. कोठेही नेऊ तेथे दूर दूर दूर, कोठेही नेऊ तेथे दूर दूर दूर. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, तिकिटाचे पैसे काढा छन छन छन. गाडीची घंटा वाजे घन घन घन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. गाडीमध्ये बसा चला पट पट पट, गाडीमध्ये बसा चला पट पट पट. सामानही ठेवा सारे चट चट चट, सामानही ठेवा सारे चट चट चट. नका बघू डोकावून शुक शुक शुक, नका बघू डोकावून शुक शुक शुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक. गाडी आता निघालीच झुक झुक झुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक.
आवडली ना आमची ही कविता? नक्की आवडलीच असेल. अशाच आमच्या नवनवीन कविता किंवा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.